नमस्कार, Geeta's Recipe मध्ये आज आपण हिरवे वडे ही रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये मूग, मटकी आणि हरभऱ्याची डाळ अशी धान्ये वापरून हे वडे केलेले आहेत. हिरवे वडे करण्यासाठी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत, एक वाटी मटकी घेतलेले आहेत आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. जर तुम्ही हे रात्री करणार असाल तर हे सकाळी सगळं स्वच्छ धुवून भिजत घालायचं आहे. असं स्वच्छ धुवून भिजत घालायचं आणि हे झाकून ठेवायचं आहे. आता हे सकाळी आपण भिजत घातलेलं, रात्री हे बारीक करायचं आहे. बारीक करण्यापूर्वी एक 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे. आता एक हे सगळं धान्य हे चाळणीमध्ये काढायचं आहे. पाणी सगळं ह्याचं काढून घ्यायचं आहे, पाणी थोडंसुद्धा ठेवायचं नाही. मूग, मटकी आणि हरभऱ्याची डाळ हे सगळं चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि एक 2 मिनटं असंच ठेवायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे थोडं थोडं घेऊन बारीक करायचं आहे आणि ते बारीक करतानाच थोड्या मिरच्या, थोडं आलं असं घालत घालत हे सगळं बारीक करायचं आहे. हे बघा, इथे आता हे सगळं बारीक करून झालेलं आहे. यात पाणी जरासुद्धा घातलेलं नाही, बिन पाण्याचं सगळं बारीक करायचं आणि एकदम असं बारीक करायचं नाही, थोडंसं असं जाडं भरडं ठेवायचं आहे, खूपही जाड नाही ठेवायचं. हे असं सगळं डाळ, मटकी, मूग हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हा कढीपत्ता थोडा चिरून घेतलेला आहे मी, कढीपत्ता घालायचा आहे. कोथिंबीर थोडी घालायची आहे. त्यानंतर हळद घालायचं आहे पाव चमचा, धनाजिरा पावडर 1.5 टीस्पून घालायचा आहे. ह्याच्यानंतर अख्खे जिरे अर्धा चमचा घालायचा आहे. तीळ 2 टेबलस्पून घालायचे आहेत आणि हिंग घालायचा आहे थोडा. आणि आता हे सगळं घालून झाल्यानंतर हाताने हे एकसारखं करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य त्यात मिक्स करायचं आहे. हे सगळं मिक्स करायचं आणि तुम्ही तिखट, मीठ हे जरा खाऊन बघून परत तुम्हाला त्यात हवं असलं तर तुम्ही घालू शकताय. एव्हा एकसारखं करून झालेलं आहे. याच्या आधी गॅसवर तेल कढायला ठेवलेलं होतं, आता तेल कडलेलं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि त्या पिठामधला एक गोळा घ्यायचा आहे आणि असा हातावरच थापायचं आहे आणि या तेलामध्ये सोडायचं आहे. जास्त पातळ आणि जास्त जाड पण नाही थापायचा. असे हे वडे थापून तेलामध्ये सोडायचे आहेत आणि तेलामध्ये टाकल्या टाकल्या त्याला हलवायचं नाही, ते आपोआप असे वर येतात. आणि असं मध्यम गॅसवर हे वडे तळून घ्यायचे आहेत. जास्त मोठा गॅस करायचा नाही, कारण मोठा गॅस केला तर आतमध्ये कच्चे राहतात. हे असे मध्यम गॅसवर लालसर तळून घ्यायचे आहेत. दोन्हीकडून खरपूस तळून घ्यायचे. हे आता हे तळून झालेले आहेत. आता हे तळून झाल्यानंतर एका ताटामध्ये टिश्यू पेपर घेऊया आणि त्या टिश्यू पेपर हे वडे काढून ठेवायचे आहेत. तुम्ही हे असेही वडे करू शकताय आणि हे असे मधी छिद्र पाडूनही वडे करू शकताय. असे मधी छिद्र पाडायचे आणि हे वडे असे करायचे. हे असे मध्ये छिद्र पाडूनही तुम्ही वडे करू शकता, नाहीतर पहिल्यांदा दाखवले तसेही करू शकता. आता हेही खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे सुद्धा वडे खरपूस भाजून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व वडे आपण करून घ्यायचे आहेत. आता आपले सर्व वडे करून झालेले आहेत. तुम्हाला हे मूग, मटकी आणि हरभऱ्याच्या डाळीचे वडे कसे वाटले मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.